दहशतवादाविरोधात भारताची भूमिका विविध देशांमध्ये मांडण्यासाठी 7 बहुपक्षीय शिष्टमंडळांपैकी शेवटचं शिष्टमंडळ भाजप खासदार रविशंकर प्रसाद यांच्या नेतृत्वाखाली फ्रान्स इथं पोहोचलं आहे. या शिष्टमंडळानं फ्रान्सच्या सिनेट आणि राष्ट्रीय असेंब्लीच्या सदस्यांची भेट घेतली, तसंच भारतीय दूतावासालाही भेट देत त्यांनी भारताची भूमिका मांडली आहे. शशी थरूर यांच्या नेतृत्वाखालच्या शिष्टमंडळानं गयाना इथं गयानाचे राष्ट्राध्यक्ष ब्रिगेडियर मार्क फिलिप्स यांची भेट घेतली. गयाना इथं 40% भारतीय नागरिक आहेत आणि दोन्ही देशांमध्ये सुमारे 150 वर्षांची मैत्री असल्याचं फिलिप्स यांनी या भेटीनंतर सांगितलं. या शिष्टमंडळानं उपराष्ट्राध्यक्ष भारत जगदेव यांची भेट घेऊन भारताची भूमिका मांडली. दहशतवादाविरोधात गयाना भारतासोबत खंबीरपणे उभा आहे असं जगदेव यांनी सांगितल्याचं शशी थरूर म्हणाले. यावेळी भारत गयाना यांच्यातले द्विपक्षीय व्यापारी संबंध आणि इतर मुद्द्यांवरही चर्चा झाल्याचं त्यांनी सांगितलं. दहशतवादी कारवाया करणाऱ्यांना शिक्षा देण्याचा भारताला संपूर्ण अधिकार असल्याचं जगदेव यांनी या बैठकीत सांगितलं. बैजयंत पांडा यांच्या नेतृत्वाखालच्या शिष्टमंडळानं बहारीन इथं भारताची भूमिका मांडली. पाकिस्तानचा दहशतवादाला पाठिंबा देणारा चेहरा आम्ही जगापुढे आणल्याचं या शिष्टमंडळाचे सदस्य असदुद्दीन ओवेसी आणि गुलाम नबी आझाद यांनी सांगितलं. हे शिष्टमंडळ आता कुवैत इथं पोहोचले. तर श्रीकांत शिंदे.